ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला दाखवते थोडक्यात, अजिबात वेळ लागत नाही. आपण माप घेतलेलं आहे तर मी तुम्हाला आता दाखवते. ही ब्लाऊजची उंची आहे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच मिळवायचा अशा प्रकारे. आणि यांची शोल्डर आहे दहा इंच, मी माप आधीच घेऊन ठेवलेली आहे. दहा इंचाचा दहाचा अर्धा म्हणजे पाच, अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं. आणि तयार शोल्डरसाठी इथे म्हणजे तीन अडीच शिवून तयार होणार आहे म्हणून तीन इंच घ्यायचं आपल्याला. आणि हे पाव इंच खाली यायचं, कारण की गळा उतरू नये म्हणून हे पाव इंच असं खाली घ्यायचं. माझ्या पद्धतीने कटिंग करा, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो, अजिबात उतरत नाही गळा वगैरे. आणि हे अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन. आणि आता आपण हे माझा नवीन फॉर्म्युला आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आवडेल की नाही माहीत नाही, पण माझे ब्लाऊज परफेक्ट बसतात, तुम्ही एकदा नक्की शिवून बघा. हे माझा मी इथे शोल्डर पाच इंच टाकलेले, तर मी गळा मुंड्याचं मापसुद्धा पाचच घेणार आहे. अशा प्रकारे मी हे इथपर्यंत असं पाच घेतलं. आणि आता इथे आपल्या छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर त्यांची छाती चाळीस आहे, तर त्याचं चौथा भाग येतो दहा. अशा प्रकारे हे मार्किंग करून घ्यायचं आणि पुढे दीड इंच शिलाईसाठी हे मार्किंग केलेलं आहे मी. इथे आपण आता ही लाईन मारून घेऊया अशा प्रकारे. आणि इथे एक इंच आपल्याला मुंडीच्या साईडला हे मार्किंग करायचं आणि हा अशा प्रकारे शेप द्यायचा आहे. हा झाला शेप. आता इकडे आपल्याला कमरेचा माप टाकायचा आहे. त्यांची कंबर आहे छत्तीस इंच, तर छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा हा नऊ इंच आणि इकडे मार्किंग करायची. आणि पुढे शिलाई मार्जिन एक इंच टकसाठी आणि दीड इंच शिलाईसाठी अशा प्रकारे आपल्याला हे अडीच इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि ही लाईन मारून घ्यायची. अशा प्रकारे ही पाठीमागचा भाग किती पटकन तयार होतो बघा. आणि ह्या साईडला आपल्याला आता कोणी कोणी गळा वरून मोजून घेतं, मी अजिबात वरून गळ्याचं माप टाकत नाही. मी डायरेक्ट ब्लाऊजवर ब्लाऊजची पाठीमागची पट्टी असते ती मोजून घेते. हे बघा, हा ब्लाऊज आहे मापाचा. तर अशा प्रकारे हे ब्लाऊजचा पाठीमागचा गळ्याचा म्हणजे हे बघा हा गळा असतो, ह्या गळ्याच्या पाठीमागचा हा ही पट्टी असते. ही पट्टीला अशी मोड घ्यायची आणि अशी मोजून अशा प्रकारे हे माप टाकायचं. अजिबात माप घ्यायची गरज पडत नाही. आणि इथेच बघायचं ही यांची गळा रुंदी किती आहे, ती ही गळा रुंदी इथे मोजायची आहे. गळा रुंदी आहे तीन इंच, म्हणजे आपण पण इथे तीन इंचाचं माप टाकायचं. आणि ही लाईन मारून घ्यायची अशी, ही पण लाईन मारायची. आणि इथे तुम्ही कोणताही शेप देऊ शकता. आता ह्याचा गळ्याचा माप हे शेप गोल आहे म्हणून ह्या गोल टाकला, पण तुम्ही इथे तुम्ही कोणतेही बघा अशा प्रकारे शेप देऊ शकता किंवा असा पंचकोनी करू शकता, हा पानगळा करू शकता. इथेच आपण चौकोन पण करू शकतो अशा प्रकारे. अशा प्रकारे गळ्याची वेगवेगळी इथलेच मापं टाकू शकतो आपण. आणि हा झाला आपला पाठीमागचा भाग तयार. तर ह्याच भागावर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कटोरी कशी काढायची आणि योगपट्टीचं माप कसं टाकायचं ते मी दाखवणार आहे. आणि योग आपल्या कटोरीच्या बाजूचा हा जो भाग असतो तोही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, नक्की बघा. पाठीमागचा भाग काढायची एकदम सोपी पद्धत आहे, एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करा.